पवार भडकले, पीएम किसानचा मोठा धक्का. हे वाचूनच तुम्हाला प्रश्न पडला असेल, नेमकं घडलं काय? शेतकऱ्यांच्या न्यायाच्या लढ्यात आज एक नवं वादळ आलंय. केंद्र सरकारच्या नवीन नियमामुळे तब्बल 60,000 शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेतून थेट बाहेर फेकण्यात आलंय आणि या निर्णयावरून रोहित पवारांनी सरकारवर जोरदार हल्ला चढवलाय. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico मध्ये तुमचं स्वागत करते. शेतकऱ्यांसाठी आधारस्तंभ ठरलेली योजना पीएम किसान योजना, पण आता या योजनेच्या नियमांमध्ये झालेला बदल शेतकऱ्यांसाठी मोठा धक्का ठरतोय. नेमकं काय बदललंय, कोणाला फटका बसलाय आणि विरोधकांनी सरकारला कसा जाब विचारला आहे, चला तर मग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. सुरुवातीला योजना काय आणि घडलं काय ते समजून घेऊया. पीएम किसान योजनेत दरवर्षी 6,000 रुपये मिळतात, म्हणजे दर 4 महिन्यांनी 2,000 रुपयांचा हप्ता मिळतो. आतापर्यंत नवरा आणि बायको दोघांच्याही नावावर शेती असेल तर त्या दोघांनाही हप्ता मिळायचा. पण आता नवीन नियम आलाय, कुटुंबातील फक्त एकालाच हप्ता मिळणार आहे आणि तोही फक्त महिलेला. पुरुष शेतकरी या योजनेतून पूर्णपणे वगळले गेलेत. महाराष्ट्रातील तब्बल 60,000 शेतकऱ्यांना या बदलाचा फटका बसलाय. त्यांच्या खात्यात 20वा हप्ता हा जमा झालेलाच नाहीये. आता या निर्णयावर नुकतंच रोहित पवारांनी थेट सरकारवर ताशेरे ओढलेत. ते म्हणाले, जीएसटी मध्ये कपात करून दिंडोरा पिटायचा आणि लगेचच शेतकऱ्यांचे पीएम किसान हप्ते बंद करायचे. हे शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळणं नाहीये का? आधी लाडकी बहीण योजनेत शेतकरी वगळले, आता लाडके भाऊ वगळतायत का? त्यांनी केंद्राला थेट सवाल केला. शेतकरी कुटुंबावर नैसर्गिक आपत्ती, कर्जाचा डोंगर आणि उत्पादनांचं नुकसान या सगळ्यांचा फटका सर्वांना बसतो. मग मदत फक्त ही एकालाच का? मित्रांनो, पीएम किसान योजना ही शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण होती, पण नवीन निकष शेतकरी कुटुंबासाठी अन्यायकारक आहेत असंच कुठेतरी दिसतंय आणि असंच चित्र देखील आपल्याला पाहायला मिळतंय. आता तुमच्या मते हा निर्णय योग्य आहे का की चुकीचा? शेतकरी कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला मदत मिळायला हवी का नको? तुमचं मत नक्की कळवा आणि अशा शेती संबंधित महत्त्वाच्या अपडेट्स आणि विश्लेषणासाठी Palvi Agrico सोबत नक्की जोडले जा. धन्यवाद.